नमस्कार शेतकरी बंधूंनो, गेरवा नियंत्रणासाठी काही टॉप कॉम्बिनेशन्स. सर्व कॉम्बिनेशनचे प्रमाण हे दोनशे लिटर पाण्यासाठी आहे. पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये आपण सिजेंटा कंपनीचे स्कोर शंभर मिली व त्यासोबत सिजेंटा कंपनीचे कवच अडीचशे ग्रॅम असा स्प्रे घेऊ शकता. दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये आपण इंडोफिल कंपनीचे झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम, त्यासोबत बायर कंपनीचे नेटिओ दोनशे ग्रॅम व सिलिकॉन अडीचशे ग्रॅम असा एकत्रित स्प्रे घेऊ शकतात. तिसऱ्या स्प्रेमध्ये आपण कॉर्टेवा कंपनीचे गॅलिलिओ सेन्सा दोनशे मिली एकरी याचा स्प्रे घेऊ शकता. चौथ्या कॉम्बिनेशनमध्ये आपण बायर कंपनीचे अँट्राकॉल, त्यासोबत इंडोफिल कंपनीचे इम्प्रेशन शंभर ग्रॅम व त्यामध्ये झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हे देखील घेऊ शकतात. पाचव्या कॉम्बिनेशनमध्ये आपण कॉर्टेवा कंपनीचे कोसाईड दोन हजार दोनशे ग्रॅम व कॉर्टेवाच कंपनीचेच इक्वेशन प्रो दोनशे मिली असा एकत्रित स्प्रे घेऊ शकतात. वरील कॉम्बिनेशनपैकी कोणतेही कॉम्बि एक कॉम्बिनेशन घेऊन आपण स्प्रे करू शकतात. धन्यवाद.